अरे सगळे मळ्यामध्ये निघून गेले, मला एकट्यालाच ठेवलं. आता कसं काय बसायचं उठायचं काही समजत नाही.
आहे का घरात?
कोण आहे?
दाजी, मी ना सुंदरा.
सुंदरा आहे का?
हा.
आली काय?
आले बाई तुम्हाला भेटायला.
ये मग ये. कुठे?
माय बहीण कुठे गेली?
कुठे?
माय बहीण कुठे गेली? येऊ राहिले अजून.
आले का?
हा, दिसल का?
नाही ना, इकडे खुर्ची होती ना.
किती दिवस झाले आज? तिकडं नका, तिकडे घेऊन पडाल बोकंडीची लाईट.
हे आता झाले 3, 4, 5 दिवस झाले.
हा, मग बरं आहे का?
बरंच म्हणायचं आता काय, सगळे गेले मळ्यामध्ये निघून.
हा.
मला एकट्यालाच सोडलं.
एकट्याला सोडलं?
हा.
जेवण झालं?
जेवलो, जेवण जेवण त्यांनीच मला दिलं.
हा.
जराशी एक बाजरीची भाकर दिली.
हा.
थोडस कालवण दिलं.
उडदाची डाळ केली होती का?
नाही नाही, उडदाची डाळ नाही.
मग?
हे होतं कारलं, कारलं.
कारलं?
कारलं.
मला वाटलं उडदा डाळ केली.
नाही, उडदाची डाळ. अरे माझं ऑपरेशन व्हायला झालं डोळ्याचं.
मग काय होतं उडदा डाळी? उडदा डाळ, दोडक, भोपळा.
असं खात राहते का?
हा, बेसा भात.
तू माझीच मेव नाही का पण? अरे काय खुशाल म्हणते उडदाची डाळ केली का म्हणजे आता माहित डोळे.
दाजी, उडदा डाळ चालत त्याला.
हं?
लवकर बरं होतं. भात, उडदाची डाळ,
हं, हं.
वांग, वरणी शेंग,
हं, हं.
भेंडी असं खायचं, काय होत त्याला?
हं. म्हणजे असं खायचं?
हं.
मग डोळे लवकर रिपेअर होते का?
हा.
कोणत्या डॉक्टरकडे शिकून आली तू?
मी का, आमच्या गावातला डॉक्टर होता.
तुमच्या गावातलं?
हा.
कोण, गावाचं नाव काय ते?
हम्म. आमच्या गावचं का?
हं?
रतळवाडी.
मग बरोबर आहे, सगळे तुम्ही ना रताळवाडी सारखेच रताळे आहे तुम्ही.
हा.
तुम्हाला काय आकलीचा पत्ता नाही, काय नाही. अरे डॉक्टर सांगा त्या वावडं खावडं, बाबा तुमचं ऑपरेशन झालं तर आता तुम्ही गोरण्याची शेंगा खाऊ नका, वांग खाऊ नका, तुम्ही केळं खाऊ नका.
नाही ना, आमचा डॉक्टर आहे ना, माझं ऑपरेशन झालं होतं ना डोळ्याचं, तर माझ्या दोन्ही डोळ्याचं ऑपरेशन झालं होतं.
हम्म, हम्म, हम्म.
तर मी दुसऱ्या दिवशी चालायला लागले न इंडा फिरायला लागले न खायला लागले न, पहिल्या दिवशी ऑपरेशन झालं त्या दिवशी वांग खाल्लं होतं. त्याला काय होतं?
ऑपरेशन कसं केलं?
ऑपरेशन एका झटक्यात केलं.
म्हणजे फक्त डॉक्टरनं आडवं झोप. हा, आडवं झोप झोप.
हा नाही नाही, उभ्यानाच.
उभ्यानेच ऑपरेशन केलं.
हा, उभीच होते वाटतं, मलाच सूद नव्हती.
बाई होती का माणूस होता?
बाई होती वाटतं.
बाई होती.
हम्म.
अरे बाईनं काय केलं, तू आली ऑपरेशनाला,
बाई होती का माणूस होता ते नाही माहिती होता मला.
माझं ऐकून घे, तुला काय केलं माहितीये का?
हम्म.
उभे उभे उभ्यानेच ऑपरेशन केलं ना?
हा, डॉक्टर डॉक्टरीन दोन्ही होती.
नाही, असं आडवं नव्हतं पाडलं का?
मला सुदच नाही तर.
नाही ना.
हम्म.
हा, हिला काय केलं माहितीये का?
हम्म.
हिला फक्त डोळ्याचा ड्रॉप टाकून दिला आणि बोलीचे इंजेक्शन दिलं आणि डोळ्याचा ड्रॉप टाकून दिला आणि बाई झाला तो ऑपरेशन आणि जाय घरी.
वांग भाकर खाल्ली, उडदा डाळ खाल्ली दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी गोरण्या शेंगा खाल्ल्या.
बरोबर आहे ना? नाही नाही नाही, मी काय म्हणतो, ते जे तुझं ऑपरेशन केलं ना त्याला हेच खावं लागत.
हम्म. हम्म?
माझं तसं नाही बाई, माझं तुला सांगतो, मग डोळ्याचं ऑपरेशन करायला कमीत कमी दामन माहिती आहे ना आपल्याला, पोती शिवायचा.
हम्म. हा हा
हं? मोसंबीच्या गोण्या शिवत होतो बाई आपण.
हा, माझ्या दामनानं शिवलं होतं.
अरे दाम ना का उभे उभे ऑपरेशन केलं तो आलं मग.
नाही ना, अहो भूल दिली होती आणि उभं ना तपासलं ते ना, आणि मग दामनानं शिवलं, तेवढं कळालं बाई मला.
हम्म हम्म. किती टाके किती पडले?
टाके का गंध 40-50 पडले होते.
एका डोळ्याला?
हा हा,
एका डोळ्याला? आणि दोन्ही डोळ्याचे टाके मिळून किती झाले?
50 झाले ग.
50.
हा,
आणि इकडं 60-70 आणि इकडं 50.
इकून असं मधून कापलं होतं ना, मला कळत.
हा हा
आणि जावा तांबट्याला तार कशी वडितो, म्हणजे अशी तार वाढल्यासारखं वडलं आणि गाठण दिली.
हा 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 हा
आपण तार पकडी नावली तर कसं तसं.
हा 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 हा
आणि अजून माझ्या डोळे दुखत आहे दाजी.
हा का?
हा,
मग परत जायचं त्या डॉक्टर.
खाजू येऊ राहील मला.
आज तुम्हाला बरंच वाटतं ना दाजी, पण मी म्हणलं या पाहुण्याला भेटून या बाई, आपण जातो का राहतो, आपला भरोसा नाही.
माझं आहे ना. म्हणजे एवढी जाम आहे तू?
हा ना, मला हे दुखत, पण आता कोणाला सांग.
मग आलीच कशाला बाई?
लय दुखत मला, लय दुखत.
तो दुखत होत तर मग यायचंच नाही.
जीवाला बरं नाही.
दाजी काय कुठं चालला होता का?
16-17 इंजेक्शन झाले काल.
मग ते आता जवळ आले, तू राहिला तर लय टपाटप येते का?
हा, मी टपाटपा येते ना. मग आता तुम्हाला वाटत येऊ नये, पण मी येते. मग आता मी नाही येईन तर कोण येईन तुमच्या घरी, सांगा ना. आम्हाला आई नाही, बाप नाही, कोण नाही.
आज कोणती गाडी आणली मग?
आज कुठे चालली ना.
कुठे चालली का?
हा.
पेट्रोल?
पेट्रोल मानावर टाकून देतो, त्याचे घालतो बरोबर टाकीत तो.
हा का?
हा, तिसऱ्या दिवशी टाकून देतो मानावर पेट्रोल, मानावर नाही कोणी.
आयला, आपली मेवणी किती सुधारली, कुटीवर हिंडायला लागली.
हा. हा, त्यांना म्हणलं एर्टिगा घेऊन द्या मला.
मग?
मग ते म्हणे
हं,
14-15 लाखाला आहे म्हणे ती गाडी, आणि तू जर एखाद्याला ठोकलं तर येऊन बसतील माबोकटी ते लोक.
हं, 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 हं.
तर तू त्याच्यापेक्षा ना बाई कुटी घेऊन जा जाय, माझा जीव लागेल नाही राहायचा काही नाही. तू कुटी चालवते, तुला मला ड्युटीवर जावं लागतं.
आणि तू कुठेवर हिंडते, ते पाहुणा काय करतो मग 4 दिवस?
पाहुणा आहे ना, पाहुणा जातो वावरत बारे द्यायला उसाला.
उसाला बारे?
हं.
म्हणजे पाहुणा उसाला बारे देऊ राहिला आणि तू मस्त कुटीवर हिंडती.
हवा कोणाचं दाव, कोणाची मूत, कोणाचं कुंकू, कोणाची हळद, कोणाचं लग्न, हे सगळं माझ्यावर सोपवलेलं आहे त्यांनी. त्यांनी येते, मी जाते.
चांगलं.
ते म्हणतं मला वावरात असं किती काम सांग, मला कुठं जायला नको.
मग आज तू कुठे गेली ती?
आज मी का दर्शिक 10-5 मिनटं ना कागदपत्राचं काम होतं, तिकडे गेले होते निफाडला.
हं. कागदाचं आणि पत्राचं काय आता?
ते आहे ना काम होतं थोडंसं.
हं.
आता ते तुम्हाला काय सांगायचं, ते होतं मग आमचंवालंच काम होतं ते कागदपत्राचं. एवढं बारीक निरीक नाही मी तुम्हाला सांगणार.
म्हणजे सारखी हिंडतच राहते बा तू.
हा, मग आता भांडे धुण्याला बाई ठेवले आणि तिच्याकडून फडचं पुसून घेते आणि सारं काम तिच्याकडून करून घेते.
हं? हं, हं, हं.
दोन पळ्या टाकल्या खालवर का चालले.
अरे, पेट्रोल बाबा टाकून देतो.
पेट्रोल टाकून देतो.
बरं.
मग मग मी उठले का तुमच्या?
पेट्रोल पंपावर खातच लावून दिला असेल तुम्ही.
तुम्ही आता काय कालवण भाकर काय केली?
आम्ही का ज्वारीची भाकर अन कारलं केलं होतं.
हम्म. माझा स्वयंपाक केला का?
नाही नाही, आता आम्हाला काय माहिती तू येणार आहे म्हणून.
मग तुम्ही राहणार उपाशी, आजच्या दिवस तुमच्या वाटेच घेते पाणी.
अरे मी खाऊन घेतलं, काहीच नाही राहिलं.
खाऊन घेतला काय हलकट आहे.
हा. तू भाकर बांधून आणायची ना ग, तशी चालेल.
नाही ना, मग मी भाकर काल बांधून आणू, बहिणीच्या घरी यायचं असलं इकडे जेवण म्हणलं.
याच्यात काय आणलं मग?
याच्यात काय तुम्हाला पेरू आणला बर का, आणि तुम्हाला आहे ना ते 15 दिवसाचं पाणी दे.
बर. हम्म. हा? हे 15 दिवसात पाणी.
हा, ते बिसलरी आम्ही लवकर लवकर नाही घेत, पार संपल्याशिवाय.
लय गार आहे.
हा.
फ्रीज मधलं का?
नाही नाही, 15 दिवसापासून गेले ती बाटली.
मग एवढं गार कस काय?
मग ते गारच राहत राहत, थंडी ना होता आता.
हम्म.
ते तोंड नका लावू, तोंड नका लावू मला ते.
हम्म.
आणि बाजारला आता नका पिऊ, मला ते गेलं पाहिजे 8 एक दिवस अजून.
म्हणजे एवढं पाणी 8 दिवस जाईल तुला?
हा, एक एक गोट प्यायचं, कोणाला देत नाही मी.
हो. हा नाही बरोबर, दुष्काळ पडला नाही का? वल्ला दुष्काळ पडला वल्ला.
मला दुसरा नाही पैसे लागत आहे.
हो. राहू दे, 8 एक दिवस पुरलं पाहिजे.
नाही घेईन ना, मला ना पैसे मोजके द्यायला राहत्या.
बर.
मी अशी म्हणते, कोबीचा कांदा खाल्ला का कच्चा, डोळे लवकर बरे होते ऑपरेशनाचे.
हो. हम्म. मग आणला का तो?
हा.
कुठे?
दार.
मग आता हे कच्चा खायचा?
हा, कच्चाच खायचा, आयुर्वेदिक वस्तू आहे ती.
हे तुमच्या घरच्या वावरातलं आहे का?
हा.
हा, बरोबर.
कोबीचा कांदा खाल्ला का ऑपरेशन लवकर लवकर बरं होतं.
हो. आणखी काय आणेल?
हा, कोबीचा कांदा खाल्ला का
हम्म.
एक मोडाचा कांदा खायचा,
हे खायचा का डोळ्यात टाकायचा?
खाऊन घ्यायचा,
आणि मला वाटलं डोळ्यात टाकलं तर नाही जमणार.
खायचा तो मोडाचा कांदा खायचा आणि एक कोबीचा कांदा खायचा आणि एक मोडाचा आपला कांदा खायचा, आणि मग ऑपरेशन आहे ना पटकन बरं होतं.
खायचं राहतं का? हा. बर. हम्म.
हा, मग दुसरं कच्च कच्च भाजीपाला खायचा.
कच्चा भाजीपाला,
हा,
तेल नाही मीठ नाही मग काय?
तेल नाही मीठ नाही काय नाही, चिरायचं नाही काही नाही तसा.
बरं ते मग खात्यात ठेवून दे पिशवी. हे इकडे खात आहे ना, त्या खात्यात ठेवून दे.
हा, एका तर ठेवू का?
हा.
मग कधी खाशाल?
ते आता सकाळी खाईल ना, सकाळी खायला लागत ना काय?
हा, सकाळी अनुच्या पोटी बिन तोंड धुतल्याचा पहिले कांदा हा खायचा.
हं, हं.
मोडाचा.
हा.
पटकन डोळे बरे होते. आणि हा कांदा मोड्याचा खाल्ला का मग दुपारून हे कोबीचा कांदा खायचा.
हं. दुपारून खायचं.
हा, आणि भाकर खायचीच नाही.
नाही का?
हा.
आणि संध्याकाळी काय खायचं?
संध्याकाळी रताळ खायचे. याच्यात रताळ आले मी केवढे मोठे हे बा.
हे बाबा एवढे?
हा.
दे ठेवून मग तिथे ते ठेवून.
उकडून खायचे, उकडून.
नाही, एखादा घेऊन जाईल तुला.
आणि नाही, मला नाही लागत, माझ्या वावरातच रताळ लावेल.
हा का?
हा.
पांडुरंगा.
किती मोठे रताळ आहे माझ्या वावरात लावेल.
पांडुरंग पांडुरंग पांडुरंग.
हा ना, कुठे गेली सुनंदी?
मळ्यात गेले ते.
जा पाहता मळ्यातच खपेल राहती काही.
अहो, मळ्यात आता काम लई राहते.
दिवसाबरोबर जाते का काय?
नाही, मळ्यात आता मक्का सोंगायचं काम चालू आहे.
हा, मका नाही गेली का तुमची पाण्यात?
नाही नाही, पाणी खाली राहिलं आणि मक्का वर गेली पाण्याच्या.
हम्म.
या डोक्याच्या वर मक्का गेली.
हा का?
आणि कमरा एवढं पाणी होतं.
आम्ही तर उचच लावून देईल, टाकेल ताणच नाही ठेवला.
हा बरं, तुमचं ऊस बुडालं नाही का मग?
पाहुणा उठपड बारेल, उठपड बारेल, उठपड बारेल.
नाही नाही, पावसाचं पाणी नाही गेलं तुमच्या ऊसात?
नाही, उसाला काय होत?
नाही नाही, ऊस वर राहतो, पाणी खाली राहतो. बरोबर आहे.
आणि आम्ही डाळ काढून द्यायले.
नाही, आम्ही आम्ही
हा, आमच्या वावराला ना वळ आहे.
हम्म,
ते वळ खोल करेले चांगलं उन्हाळ्यात. ते वळ आहे ना, त्या वळात पाणी मोटर चालू करून देतो आम्ही, वळाला पाणी काढून देतो.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आमच्या वावरात पाणी तुंबतच नाही.
हा, ते पाणी काढून दिलं का मग वासपा होत असेल वावराचा.
हा, वापत गहू बी पेरला.
बरं झालं.
सगळे कामावरले आमचे.
आता हे आमची मक्का काढली का?
हम्म.
मक्का काढली का लगेच हरभरा टाकून द्यायचे आम्हाला.
हा का?
गहू परवडत नाही.
हरभरा.
हरभरा आहे ना, हरभरा तुला सांगतो, एवढी एवढी पेंडी ना, एवढी पेंडी.
हा. हा. हम्म.
ते ममाईचे लोक आहे ना, 50 रुपयाला घेतात.
हा. हा, घेत असून.
हा, मस्त पैकी एवढला झाला का मग एवढल्या पेंड्या बांधायच्या.
हा. हा.
एवढल्या पेंड्या बांधायच्या, मस्त असा रचायचा डाग आणि पॅकिंग करायचं आणि गाडीमध्ये टाकून द्यायचा.
हम्म.
पहाटे पहाटे तिडे किती 50 रुपयाला जोडी, 50 रुपयाला जोडी, एवढी जोडी 50 रुपयाला.
मी दिसते का तुम्हाला?
दिसत नाही, पण अंदाज ऐकायला येतं ना मला.
हा. हा.
ऐकायला येतं तर मग कळत तू इडच बसेल असं.
हा का?
हा.
लय तर दिसत नाही.
नाही, उद्या उद्या सांगेल, उद्या सकाळी ना, उद्या सकाळी दिसायला लागल म्हण.
हा का?
हा.
किती दिवस झाले?
चौथा दिवस आहे.
हा का?
हम्म.
मग तुम्ही कॅश मग काढून फेका ना मग.
चष्मा काढला होता, काहीच दिसत नाही.
मी तर दुसऱ्या दिवशीच काढून फेकला बाई.
हा का?
मला लय गरम होत.
तो ऑपरेशन मोठं होतं.
माझ्या 25, 30, 40, 50 टाक्याचं आहे ऑपरेशन.
हम्म.
भारी याच्यामध्ये केलं. लय लवकर घरी आणलं मा पोरानं मला.
मी काय म्हणतो, हे बाय, तिथं किचनवर आहे ना, दूध ठेवली.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याच्या शेजारी एक असा एवढा एवढा डबा सापडून पाय.
का आला?
चहा ठेवून मग आपल्याला.
मी चहा प्यायला रिकाम नाही गं बाई, हातानं करून मी घरी सुद्धा करीत नाही माझ्या हातानं.
मग मग हे सगळं एक एक बा ज्वारीची भाकर ठेवली होती, जरासं कारलं ठेवलं होतं, ते मी खाऊन घेतलं.
हा.
आणि बाकीच्या सगळ्या भाकरी आणि कालवण सगळं ते घेऊन गेले आता मळ्यामध्ये.
हा.
ये ना मग चक्कर मारून मळ्यात तुझ्या.
नाही बाई, मी मळ्यात नाही जात कधी.
कुठे आहे ना तुझ्याकडं?
नाही नाही, मला आता महापूजा घरी जायचंय.
आई, आता निफाडवरून आली.
हा, आता तिकडं जाते तिच्या घरी आणि तिला जेवण मी आता आणि तिच्याकडून ना फिल्टरचं पाणी बी ना तिच्याकडून घेऊन येते, पैसे नाही घालायचे रिकामे.
हं. हं, बरोबर.
असं करते.
मग खर्च काहीच नाही होत तुला?
हा, खर्च नाही मला काही.
आणि ते डोळ्याला का बरं हात लावायचे?
खाजू येऊ राहिली ना.
हा, मग ऑपरेशन मोठं करेल ना तुझं.
हा, त्याच्यामुळं खाजू येऊ राहील बाई.
हा,
ऑपरेशन देणार केलं नाही का बाई त्या डॉक्टरनी.
परत जायचं ना मग.
ऑपरेशन खाजू येऊ राहिली. त्यानं मका खाल्ली लावली होती, मला खाल्ली नाही ना मी.
हा, मग जाय ना आपल्या मळ्यात, मग सोंगायचं काम चालू आहे. सात आठ सहा सात आठ दहा कंस कंस.
हा का? तो म्हणे कधीच बुजून खा म्हणे दुसऱ्या दिवशी, तर ते मला ना ध्यान नाही राहिलं हो. तर त्याच्यामुळं खाजू येत असून मग खाल्ले नाही तर. खाल्ले असते तर खाजवून नसते आले. खाजू येऊ राहिले डोळ्याला.
मला आहे ना आता जरासं पडून घ्यायचे, मला आहे ना हे आथरून टाकून दे. आणि बरी झाली आली इकडे, आथरून गादी आहे वाटतं.
हा, मी रिकाम नाही आतरून पाथरून टाकून द्यायला.
अरे इकडं कोणीच नाही, मला जमणार नाही ते आथरून टाकायला.
कोणी नाही तर मग काय तडफडायला केलं का ऑपरेशन काला करायचं?
अरे मी थोडंच केलं का डॉक्टरनं ऑपरेशन केलं का मी केलं?
मग त्या मरून द्यायचं काल, जे दिसत होतं ते गेलं, सगळंच गेलं आत्मावाला काय. काय मला तर गाडी चालवायची दिसत का नाही काय माहिती इकून जाताना, का देते ठोकून एखाद्याला काय माहिती.
मी मी तर मी तर नाहीच म्हणत होतो, नाहीच म्हणत होतो.
हं.
रोज काय सकाळपासून तिचं वाला थोबाड चालू झालं, कधी जात्या डोळ्याचं ऑपरेशन करायला, कधी जात्या डोळ्याचं ऑपरेशन करायला.
ते पोऱ्याने लगेच मोठी गाडी काढली. दादा असं करा, चला बसा म्हणा, आपल्याला ना याला जायचं म्हण, मंदिरात जायचंय. मंदिरात म्हणून मला घेऊन गेला आणि डायरेक्ट ऍडमिटच करून टाकलं. असं झालं.
हम्म. तुमच्या तिकडे फिल्टर आहे का?
नाही, फिल्टरचं ना पाणी आम्हाला नाही चालत ते.
मग रिकाम बाटली राहू द्या आता तुम्हाला.
ते ते फिल्टरचं पाणी नुसतं कडू कडू लागत आहे.
कडू लागत.
हा, त्याच्यात का निंबारा टाके ते काय म्हणते.
त्याच्यात ना कडुलिंब राहतो का, कडुलिंबारा, तो टाकी द्या दळून.
हा हा, त्याच्यामुळेच कडू लागत वाटत.
हा, त्याच्यामुळेच कडू लागत पाणी. तुम्ही पिती नाही येत चांगले.
नाही नाही, आम्हाला चालतच नाही फिल्टरचं पाणी, आम्हाला चालतच नाही.
हम्म. कडुलिंबाराचं पाल टाकी त्याच्यात दळून, म्हणून ते कडू लागत.
हा, कडू लागत बरोबर.
तुम्ही नका पिऊ.
नाही, मी पितच नाही.
हम्म.
आमचं नळाचं पाणी आहे ना लय भारी. आणि आम्ही शक्यतो नळाचं बी पिते नाही, गावातलं सुद्धा पाणी पिते नाही आम्ही.
तुमची आई का दाजी, तुमची म्हातारी, तुमची आई कढी लिंबाचा पाला टाकता टाका ऐवजी कडुलिंबाचा पाला टाकीत होती का हो?
आम्ही आम्ही आमच्या मळ्यातल्या विहिरीचं. हं? हं. कशात?
कोणत्या भाजीत?
नाही नाही,
ते तर मला तर कडुलिंबाचाच पाला टाकीती होती वाटतं, तुम्ही सांगेले मला.
कधी कधी बोललो?
मै म्हातारी म्हणे कडुलिंबाराचा पाला टाकीती म्हणून कडू लागत आहे कालवण वरचं.
नाही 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 नाही, काय ती काय करायची, चहा करायची, चहा करायची ना, तर चहा चहा नव्हती देत आम्हाला प्यायला.
हा, मग काय मूत देत होती?
काय? नाही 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 नाही, केवढा मोठा पाला तोडून आणायची लिंबाचा.
मग लिंबाचा, कडू लिंबाराचा का कढीपत्त्याचा?
हा, आणि तो उकळायचा. कढीपत्त्याचा नाही, अहो लिंबोळी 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 कळायची तुम्हाला?
मग लिंबोळी, कडू लिंबारा.
हा हा, निंबारा. त्या निंबाराचा पाला आणायचा आणि तो.
हा हा.